हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज खूप उशीर झाला आहे व्हिडिओ करायला, आज संध्याकाळ पण झाली आहे. सो आज मला अजिबात वेळ मिळाला नाही, तरी पण मी वेळ काढला आहे. सो आज ना मी तुम्हाला जी काही तेरीची भाजी तुम्हाला माहिती आहे कशी असते, काय असते, कशी तेरी पावसातून उगवते किंवा ओव्हरऑल ओव्हरऑल तुम्हाला सगळी माहिती मी सांगितली आहे. पण आज ना तिला येणारी जी फुलं आहेत ना ती दाखवणार आहे तुम्हाला. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. पण एक अजून जा सांगते तुम्हाला की अळूला फुलं येतात की नाही मला माहीत नाही, मी अजूनपर्यंत बघितले नाहीत, पण तेरीला फुलं येतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची भाजी आपल्याकडे केली नाही जात, पण काही ठिकाणी केली जाते. तर चला आज तुम्हाला मी दाखवणार आहे तेरीची जी काही फुलं येतात ती. दोन तीन फुलं येऊन गेली आहेत, म्हणजे एक येऊन गेले, दोन आता नुकतीच आलेली आहे. तो पाऊस पण आहे, म्हटलं चला पटकन करूया व्हिडिओ, तुम्हाला आपण तेरीची फुलं दाखवू. तर ही बघा, ही आहे तेरीची फुलं. ही दिसतात ना तुम्हाला, अशी खालूनच येतात. जशी तेरीची कशी दांडेवरती दिसतात तुम्हाला, त्या पद्धतीने हीच अशी वरून येतात. तर ही बघा अशी येल्लोइशमध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि जिथे पाण्याचा सोर्स जास्ती आहे त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. आता आमच्याकडे परा असेल किंवा रस्त्याला वगैरेही रुजतात किंवा रानात पण तुम्हाला तेरी बघायला मिळेल. जसे कांदे तसेच्या तसे आतमध्ये राहतात, त्याच्यामुळे रानात पण बघायला मिळते. आणि मेन म्हणजे आता हे बघितलं तर हे बागेमध्ये लावलेलं आहे. तर सांगायचा उद्देश काही आहे की तुम्ही तेरी बागेमध्ये पण लावू शकता. जरी तुम्हाला समजा आता जात रस्त्याने जाताना किंवा रानात वगैरे तेरी दिसली तर तुम्ही काढून त्याचा कांदा तुम्ही घरी लावू शकता, म्हणजे तुमच्या बागेमध्ये लावू शकता. जेणेकरून कसं तुम्हाला तिथल्या तिथे तेरीची भाजी कधी काढायची असेल किंवा काही असेल तुम्ही तिथल्या तिथे काढू शकता. सो अशा पद्धतीने तुम्ही बागेमध्ये सुद्धा तेरी लावू शकता. सो आमच्याकडे काही लोकांनी बागेमध्ये सुद्धा लावली आहेत. दरवर्षी पानं काढून त्याची मग भाजी वगैरे केली जाते. आपल्या चॅनलवरती एक शॉर्ट टाकला होता की कशाप्रकारे भाजी साफ करतात, तर ती जी भाजी होती ना ती लावलेलीच होती. सो बागेमध्ये फक्त पानं काढून आपण आणली होती. सो अशा पद्धतीने तुम्ही कांदा काढून तुम्ही बागेमध्ये लावू शकता आणि बागेमध्ये तुम्ही तेरीची झाडं तयार करू शकता. जसं आपण अळू लावतो, अळूचे जसे कांदे लावतो त्या पद्धतीने तुम्ही याचेसुद्धा कांदे लावू शकता. सो मेन म्हणजे हे आहे की मला एक कमेंट करा, जर तुम्ही बघितले असेल की अळूला पण जशी फुलं येतात, जशी ह्याला फुलं दिसत आहेत तुम्हाला, त्या पद्धतीने अळूला जर फुलं येत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मी आत्तापर्यंत बघितलं नाही आहे. सो ह्याच्यावरती सर्च बघूया, करूया आपण, गुगलला वगैरे मी टाकेन त्याच्यावरती. पण जशी याला फुलं येतात, तेरीला फुलं येतात, त्या पद्धतीने अळूला पण येतात की नाही मी आत्तापर्यंत बघितलं नाही आहे. सो तुम्ही बघितलं असेल तर नक्की कमेंट करा. सो अशा पद्धतीने बघा तुम्हाला तेरीची फुलं बघायला मिळतील. आणि ही सगळी पानं बघा मस्तपैकी पानं एकदम कोवळी आहेत. आणि भाजी कोणत्या पानांची केली जाते तर एकदम जी कोवळी पानं असतात ना त्यांची भाजी केली जाते. आणि जर एकदमच जून झालेली पानं असतात ना त्यांची केली नाही जात, कारण की मग ती ना थोडी अशी शिजत पण नाही पटकन आणि अशी थोडी वेगळीच लागते. त्याच्यामुळे कोवळी पानांची जास्तीत जास्त भाजी केली जाते. कोकणामध्ये पालेभाजी असू दे किंवा कोणतीही भाजी असू दे, लोकं बघताना कोवळी भाजीच घेतात आणि खायला पण कोवळीच भाजी छान लागते आणि चविष्टसुद्धा लागते. एकदा भाजी जून झाली की मग त्याच्यात काय पॉईंट नाही आणि मग त्याला बी वगैरे यायला स्टार्ट होतं. तसंच पानांचं पण आहे. खूप मोठी पानं तुम्हाला जर बघायला मिळाली ना तेरीची तर ती उपयोगाची नाही, उपयोगाची नाही म्हणजे तुम्ही भाजीच्या लागीची नाही. अशी जर कोवळी बघायला मिळतील, हे बघा किती कोवळी आहेत बघा, एकदम अशी जर हे केल्यानंतर चुरल्यानंतर पण एकदम पानं बघा अशी कोवळी आहेत. तर अशी कोवळ्या भाजींची भाजी केली जाते पानांची. तर ही बघा अशा पद्धतीने ही फुलं असतात. सो नक्की कमेंट करा तुम्ही जर बघितली असाल किंवा तुम्ही कधी असं रस्त्याने जाताना किंवा जर तुम्ही कोकणातले असाल तर नक्कीच बघितलं असाल, तुम्ही कमेंट करा. आणि हे बघा अशा पद्धतीने हे फूल येतं मस्तपैकी लांब लचक, हे बघा. आणि अजून एक मी तुम्हाला दाखवते की जे काही आपण हे लावतो बागेमध्ये, सुरण, तुम्हाला सुरण माहिती असेल तर सुरणाला ना आता दाखवतेच तुम्हाला, इथे मला दिसते म्हणून. सो हे बघा, हे ना सुरणाचं झाड आहे, त्याच्यावरती पण झाड आहे. तर त्याच्या मुदाशी तुम्हाला बघायला मिळेल की हे काय टाकले, तर ही ना भुरी टाकलेली आहे. का टाकलेली आहे तर एकतर खत पण होतं आणि जेव्हा कधी कुठल्या झाडावरती आता ही पानं वगैरे दिसत आहेत तुम्हाला तर त्याच्यावरती कीड वगैरे पडते, तर कीड पडू नये ना यासाठी पण भुरी टाकली जाते. आणि कोकणात रामबाण उपाय म्हणजे कुठल्या झाडावरती कीड पडली असेल ना तर आमच्याकडे हे टाकली जाते, भुरी टाकली जाते. म्हणजेच काय तर राखाडी टाकली जाते. जी काही आपली पानचूळ असेल तर पानचुळीमध्ये आपण जे काही लाकडं जाळतो त्याची जी काही राख पडते ती आपण झाडांवरती वगैरे टाकतो आणि ती जी काही कीड वगैरे असते ती मरून जाते. आत्ता कोकणामध्ये तसं बघायला गेलात तर खूप मोठ्या प्रमाणात किडीचं प्रमाण बघायला मिळेल, कारण की आता सगळीकडे हिरवळ आहे आणि तुम्ही लावलेले जे काही अळी असतील, तुमचं पडवळ असेल किंवा अजून कोणतीही फळभाज्या लावल्या असेल तर त्या पानांवरती तुम्हाला ना काकडी असेल तर पानांवरती ना कीड लागलेली दिसायला बघाय बघायला मिळेल तुम्हाला. तर ती कीड लागू नये किंवा पानं खराब होऊ नये ना तर तुम्ही ही भुरीचा वापर करू शकता. तुम्ही झाडांना पण घालू शकता आणि जी पानं असतात त्याच्यावरती पण टाकू शकता. मी याआधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की कशाप्रकारे ते पानं पानांवरती टाकलं जातं. तो हा एक उपाय आहे कोकणातला. सो अशी भुरी पा घातली जाते, वरती पण टाकली जाते आणि मुदाला पण घातली जाते. सो जे काही सुरण असतात ना, तर सुरणाच्या मुदात तुम्हाला ना ही राखाडी बघायला मिळेल. एक मेन म्हणजे चांगलं खत पण होऊन जातं आणि एक म्हणजे जी काही पानं आहेत त्यांना हे पण लागत नाही, कीड पण लागत नाही. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो छोटासा व्हिडिओ आज बनवला कारण की आज टाईम नाही मिळाला म्हणून, पण नक्की आवडेल तुम्हाला. सो दोन्ही मी तुम्हाला आता मला इथे दिसलं म्हणून सुरणाचं पण तुम्हाला सांगितलं की आणि राखाडीचं पण सांगितलं. त्याच्यामुळे आमच्याकडे कोकणामध्ये राखाडी साठवून ठेवली जाते, तशीच जशी राख जशी चुलीमध्ये पडते तशी साठवून ठेवली जाते. आणि मग कधी कुठल्या झाडावरती काही पडलं असेल किंवा कीड वगैरे लागली असेल, पानं किंवा भुंगे वगैरे, आता पावसाळ्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे भुंगे वगैरे येतात, तर ते भुंगे तुम्हाला ते मेन आता तुम्हाला सांगतेच कशावर जास्त दिसतात. आता ना कोकणामध्ये हे लावले जातात भेंडे, गावठी भेंडे. सो गावठी भेंड्यांवरती ना खूप तुम्हाला बघायला मिळतील, छोटे छोटे पानं असतात ना पसरट, त्याच्यावरती होल दिसतील तुम्हाला छोटे छोटे. तर ते काय असतात तर ते कीड लागते आणि भुंगा खातो. एक भुंगा असतो काळ्या कलरचा, सो त्याच्यावरती तर तेव्हा पण हे राख टाकली जाते त्याच्यावरती, जेणेकरून ते भुंगे त्याच्यावर येऊ नये आणि पानं चांगले राहू यासाठी. तर एक छोटंसं मी एक्झाम्पल पण तुम्हाला सांगितलं आहे. सो चला तुम्हाला दाखवते परत एकदा. तर ही आहेत मस्तपैकी फुलं आली आहेत ही बघा मस्तपैकी. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय.